मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक ऐतिहासिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडू शकतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या आणि शिक्षाप्रद विषयाला. ChhatrapatiSambhajiMaharaj चरित्र हनन पार्ट दुसरा, कल्पित कथांचा पर्दाफाश आपण यामध्ये करणार आहोत. ChhatrapatiSambhajiMaharaj हे आपल्या इतिहासातील एक महान आणि धाडसी योद्धे होते, पण त्यांच्या चरित्राला कलंकित करण्यासाठी काही कल्पित कथा रचल्या गेल्या. या कथांमध्ये तुळसा, गोदावरी आणि कमळा यासारख्या नावांचा उल्लेख येतो, पण हे पात्र खरे आहेत की फक्त एका षडयंत्राचा भाग आहेत? शंभूराजांचे निर्दोष चरित्र आणि त्यांच्या जीवनातील सत्य तुम्हाला माहिती आहे का? आज आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर एस ए बाहेकर यांच्या हुतात्मा छत्रपती संभाजी राजे या ग्रंथातील संशोधन आणि प्राध्यापक डॉक्टर जयसिंग पवार यांचं ऐतिहासिक दृष्टिकोन या कथांचा पर्दाफाश करताना आपण संभाजी महाराजांच्या खऱ्या स्वभावाचे आणि त्यांच्यावरील अन्यायाचे नव्याने मूल्यांकन करणार आहोत. तुळसा कोण होती, गोदावरीच्या समाधीचे रहस्य काय आहे आणि थोरातांची कमळा यांचे नाव संभाजी राजांशी कसे जोडले गेले? चला इतिहासाच्या या गूढ वळणावर एकत्र प्रवास करूया, जेणेकरून संभाजी महाराजांचे निर्दोष आणि तेजस्वी चरित्र पुन्हा प्रकाशात येईल. मित्रांनो, संभाजी महाराजांच्या सिरीजमधील काही व्हिडिओ आपण यापूर्वीचे पाहिले नसतील तर ते जरूर पहा, म्हणजे एक प्रकारची लिंक आपली लागून जाईल. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया डॉक्टर बाहेकर यांचे विचार जाणून घ्यायला. शंभू राजांच्या चरित्र हननास कल्पित कथा कारणीभूत. शंभूराजांच्या चरित्राचा उहापोह करीत असताना जनमानसात रूढ झालेल्या त्यांच्या तथाकथित नायिकापैकी तुळसा, गोदावरी, कमळा ह्या तीन प्रामुख्याने गाजलेल्या नायिका होत. यातील पहिली तुळसा हे पात्र आत्माराम मोरे यांनी सन अठराशे एक्क्याण्णव साली आपल्या संगीत श्री ChhatrapatiSambhaji या नाटकात निर्माण केलेले आहे. पुढे ही रंगभूमीवर खूपच गाजली, पण ती केवळ साहित्यिकांची निर्मिती होय, लोककथेतही तिला स्थान नाही, हे या ठिकाणी लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. पण ह्या दोन्ही लोककथांना कुठलाही ऐतिहासिक पुरावा नाही. श्री द गो गोडसे यांनी संशोधन करून सिद्ध केलेले आहे की गोदावरीची समाधी म्हणून रायगडाच्या परिसरात आहे आणि ती कल्पित संभाजी राजांच्या गोदावरी या नावाच्या नायिकेचे म्हणून दाखवली जाते. ती आहे माधवराव यांच्या यशोदाबाई नावाच्या स्त्रीची. अगदी असेच घडलेले आहे थोरातांच्या कमळेच्या कथेबद्दल.
पन्हाळ्याच्या परिसरात ही लोककथा सांगितली जाते. पन्हाळा गडाच्या पायथ्याशी पूर्व बाजूस एक थडगे आहे. आजही पन्हाळ्यावरील पर्यटकांना संभाजी राजांची नायिका कमळा हीच आहे असे दाखवले जाते. पण पन्हाळ्याचे एक सुप्रसिद्ध संशोधक श्री मु गो कुलकर्णी यांनी परिश्रमपूर्वक शोध घेऊन ते संभाजी राजांचा कल्पित नायिकेचे नसून थोरात घराण्यातील यशवंतराव थोरात या शूर पुरुषाचे आणि त्यांच्या गोंडाई नावाच्या पतिव्रता स्त्रीचे आहे. हे यशवंतराव थोरात घराण्यातील मूळ कागदपत्रावरून सिद्ध झालेले आहे. वास्तविकता अशी आहे की बाळाजी विश्वनाथाच्या फौजेविरुद्ध करवीरकारांच्या बाजूने लढत असताना पन्हाळ्याच्या पायथ्याशी हा यशवंत थोरात धारातीर्थी पडला. त्याची बायको त्याच्याबरोबर सती गेली. या उभयतांचीही समाधी आहे. आजही प्रत्यक्ष पाहिल्यास आत उभयतांच्या मुली थोरातांच्या वंशजांनी स्थापन केलेल्या दिसतात. विशेषतया समाधी स्थळाची जमीन ही वंश परंपरेने त्यांच्या घराण्याकडे चालत आल्याचे दिसते. एकूण महाराष्ट्रातील श्री द ग गोडसे आणि श्री मु गो कुलकर्णी या दोन संशोधकांनी या थडग्याचा शोध घेऊन शंभूराजांच्या चरित्रावरील कलंक आणि लोकमानसातील तथाकथित कल्पित आणि भाकडकथा ऐतिहासिक पुराव्यानिशी मुळापासून उखडून टाकलेल्या आहेत. जिज्ञासू वाचकांनी, हा व्हिडिओ ऐकणाऱ्यांनी त्या दोन संशोधकांचे लेख किंवा संबंधित जी काही माहिती असेल ती पाहिली पाहिजे, अशी लेखकसुद्धा नम्रपणे सूचना करतात. म्हणजे त्यांची खात्री पटेल, आपली खात्री पटेल. छत्रपती संभाजी स्मारक ग्रंथ संपादक डॉक्टर जयसिंगराव पवार यांच्या पहा पृष्ठ दोनशे ब्याऐंशी ते तीनशे पाचवर संभाजी राजांच्या चरित्रहननास या कथित दंतकथा कारणीभूत झाल्या आणि साहित्यिकांनी, नाटककारांनी या सत्य मानून जनमानसाच्या मनात रुजविल्या. वास्तविक त्या साफ खोट्या आहेत, याला कुठलाही ऐतिहासिक आधार नाही, हे आज संशोधकांनी सिद्ध केले आहे. याबाबत शंका नाही. इतिहासात कल्पित लोककथांना मूल्य देताना त्यांना ऐतिहासिक पुराव्याने पडताळून घेतल्यास ऐतिहासिक पुरुषाच्या चारित्र्याला धक्का बसणार नाही, याची साहित्यिकांनी काळजी घेणे आवश्यक आहे. एवढे मात्र खरे. राजघराण्यातील गृहकलह, जिजाऊ साहेबांचा मृत्यू हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण रायगडावरील राजघराण्यात जिजाऊ साहेबांच्या निधनानंतर एका वर्षाच्या आतच गृहसंघर्षाला सुरुवात व्हावी हे मराठा राज्याचे दुर्दैवी होय. रायगडावरील गृहकलहाची कारणे इतिहासकार समजतात त्याप्रमाणे शंभूराजांच्या दुर्वर्तनात नसून सोयराबाई आणि ब्राह्मण मंत्र्यांच्या महत्वाकांक्षेत, कारस्थानात आणि स्वार्थामध्ये दडलेली होती. याचा या ठिकाणी शोध घेणे उद्बोधक ठरेल, ज्याचा व्हिडिओ आपण यापुढे आणणारच आहोत. मित्रांनो, अशा प्रकारचे विचार डॉक्टर बाहेकर यांनी त्यांच्या ग्रंथात नमूद केले आहेत, जे आता आपण पाहिलेले आहेत. आज आपण ChhatrapatiSambhajiRaje यांच्या जीवनाशी संबंधित एका महत्त्वपूर्ण विषयावर विचार केला. तुळसा, गोदावरी आणि कमळा या पात्रांच्या संदर्भातील कल्पित कथांचा पर्दाफाश करत आम्ही संभाजी महाराजांच्या निर्दोष चरित्राची सत्यता उलगडली. इतिहासाच्या या गूढ वळणावर डॉक्टर एस ए बाहेकर आणि DrJaysinghPawar यांच्या संशोधनाने एक नवा प्रकाश टाकलेला दिसतो, यामुळे संभाजी महाराजांचे चरित्र अधिक स्पष्ट आणि समर्पक होत आहे. तुळसा, गोदावरी आणि कमळा या नायिकांची कल्पना फक्त काल्पनिक होती आणि याचे कारण म्हणजे राजकीय षडयंत्र आणि चरित्रहनन. म्हणूनच संभाजी महाराजांचे खरं जीवन, त्यांचे कर्तृत्व आणि त्यांचा त्याग सर्व इतिहासप्रेमींना सन्मानाने समजून घ्यायला हवा. या व्हिडिओतील, या पुस्तकातील लेखकांचे विचार दिलेल्या या विचारांच्या आधारे आपण ChhatrapatiSambhajiRaje यांच्या चरित्राची योग्यतापूर्वक ओळख करणे आवश्यक आहे. त्यांच्या पराक्रमाचे व इतिहासाच्या या सत्यतेचे पुनर्निर्माण करण्यासाठी आपल्याला खरा इतिहास जाणून घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, या पुढील सिरीजसुद्धा नक्कीच पहा. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.